नागपूरमधील घटना ही पूर्वनियोजित होती असं वाटत असल्याचं Eknath Shinde ंनी म्हटलंय. जाळपोळ, दगडफेक करण्यात आली, कोणत्याही आरोपीला सोडणार नाही असा इशारा Eknath Shinde यांनी दिलाय. पेट्रोल बॉम्ब फेकण्यात आले, पोलिसांच्या गाड्यांवर हल्ला झाला असं देखील Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, कुणालाही सोडणार नाही असा इशारा Eknath Shinde ंनी दिलाय.
पेट्रोल बॉम्ब टाकले गेले आणि हे सगळं जे काही घडलेलं आहे ते असं वाटतं की पूर्वनियोजित एक साजिश होती. कारण एका भागामध्ये दरवेळेला 100-150 टू व्हीलर पार्क व्हायच्या त्या मोमिनपुरा भागामध्ये, पण त्या दिवशी काल एकही गाडी तिथे पार्क नव्हती. DCP लेवलच्या अधिकाऱ्यांवर हल्ला करून त्यांना जखमी करणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे आणि म्हणून जे समाजकंटक आहेत त्या समाजकंटकांना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई पोलीस करतील. गृह विभाग, आमचे मुख्यमंत्री.
Zee 24 Taas.